तर नमस्कार मंडळी, मी मयूर घाडीगावकर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, जो की आहे हरिश्चंद्रगड, जो की आहे वसलेला पाचनई येथे, अकोला येथील पाचनई येथे. तो आपण आता तो एक्सप्लोअर करणार आहोत. वरती भरपूर काय काय गोष्टी आहेत, प पौराणिक गोष्टी जसे तलाव वगैरे आहे, शिवमंदिर आहे आणि केदारेश्वर मंदिर पण आहे, जसे एक रहस्य आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे ते. आणि आपण आता एन्जॉय कर वरती चढत जाणार आहोत. वाजले आहेत आपल्याला चार. आता सकाळचा व्ह्यू आपल्याला बघायचा आहे, सनसेट सनराईजचा, सॉरी सनराईजचा तो आपण एन्जॉय करण्यासाठी जातो आहे Konkan Kada वगैरे. तर चला मग चालू करतो आजचा ट्रेक. तर मंडळी, ह्याच आमचा पोरग्या भावग्या जर नेहमी ट्रेकला एक्सायटेड असता आणि अर्धावर दहा मिनिटं झाली का म्हणता हाय मी थक गई. बघा ह्योच तो चेरो लपवता, बघा लपवता.
गो टाइमपास चल.
आणि आता आपण अजून खूप वेळ आहे, अर्धा तास झालेला आहे.
चल आता ना ह्या काढ, जॅकेट काढ, अजून त्यांना गरम होता जास्त.
आणि काय म्हणतोस पतल्या, आणि सजेशन काय देऊ शकतो?
सांगते तर ऐक, जॅकेट काढ आणि शिस्तीत चल, गप्प शांत.
तर मंडळी आता आपण आला आहोत शिड्यांकडे. पहिल्या स्टेपमध्ये तर शिड्या लागतात लोखंडी, आणि तिकडे आलो आहोत. तिथून आपण आता वर जाणार आहोत. हे मागे शिड्या आहेत बघू शकता, तिथून आता वर जाणार आहोत. अजून आपल्याला कमसे कम दीड तासानंतर कवर करायचं आहे, तर पटापटा जाऊया. आणि आपल्याला सूर्योदय बघायचा आहे कोकण कडावरून किंवा तारामती पीकवरून. तो आपल्याला मेन व्ह्यू आहे, व्ह्यू पॉईंट आहे, तो बघायचा आहे. तर चला चालू करतोय पुढे पायऱ्या वर जायचं.
नाही इतक्या रात्री.
चला चल चल चल.
चल तू काय व्हिडिओ व्हिडिओ बनवतो का?
हम्म
काय
हां, तर मंडळी, तर आपण आता मध्यंतरवर आलो आहोत गडाच्या, आणि आता आपल्याला पूल लागला आहे.
आमच्यातले कोण नाही.
इथून आपल्याला I think अर्धा तास लागेल अंतर, आणि अर्धा तासाच्या नंतर आपण आता वरती पोचू. तर काळोखात आपण सकाळी रात सकाळी चालू झाला होता ट्रेक, त्याच्यामुळे थोडा आपण थोडे शूट्स घेतो आहे. बघा आपल्याला वरती पण शूट्स घेतो आहे. वरतीच मेन ह्या हरिश्चंद्रगडाचं आहे ते हरिहरेश्वर टेम्पल, हरिश्वर टेम्पल, त्यांचं शिव मंदिर, केदारेश्वर आणि कोकणकडा. हां चल.
तर मंडळी, आता आपण तब्बल दोन तास प्रवास करून हरिश्चंद्र गडाच्या वरती आलो आहोत. थोडा तास लागते कारण दोन तास ट्रॅव्हलिंग होतं, वरती चढाव होते भरपूर. आता आपण आलो आहोत तारामती पीकला जाणार आहोत. हे बघा लोक चालले, त्यांच्याबरोबर आपण जाणार आहोत. चला, आपला मित्र दमला आहे दिव्यांग, भरपूर वर्षांनी पहिली ट्रेक करतोय. चला पाणी देऊ आणि तहान मिटवू. चला तर मंडळी, अशा प्रकारे आपण तारामती पीकला आलो आहोत आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो मस्तपैकी आणि एन्जॉय करा व्ह्यू बघत. तर मंडळी, अशा प्रकारे आपण तारामती पीक कव्हर केलेला आहे आजच्या ब्लॉगमधला. आणि तारामती पीकवर तुम्ही बघू शकता हे शिवलिंग आहे काय आणि त्रिशूल वगैरे ठेवलेलं आहे आणि कुंड छोटासा एक पाण्याचा कुंड ठेवला आहे आणि इथे देवाबत्ती बत्ती वगैरे लावण्यासाठी निरंजन वगैरे सगळं ठेवलेलं आहे, फुलं वगैरे ठेवलेलं आहे येऊन. आणि तुम्हाला हा तारामती पीकवरून तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो, किती सुंदर आहे बघा, मस्त आहे की. हा बघा किती सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे हरिश्चंद्र हरिश्चंद्रगडाला आला तर तुम्ही तारामती पीक करायला विसरू नका, कारण तारामती पीक केल्याशिवाय तुम्हाला हरिश्चंद्रगड केल्यासारखं वाटणार नाही. हरिश्चंद्रगड दोन खासियत आहे, जे तारामती पीक आणि कोकणकडा. कोकणकडा हा तिकडच्या व्ह्यूसाठी फेमस आहे, पण तारामती पीक हा सनराईजसाठी फेमस आहे. जर तुम्ही सकाळी लवकर आलात तर नक्कीच तारामती पीकला या, कारण तारामती पीकचा व्ह्यू एकदम मस्त आहे. आणि तुम्हाला तारामती पीकला यायचं असेल तर मोस्टली नोव्हेंबर ऑक्टोंबरच्या दरम्यान या, कारण जेणेकरून जास्त पाऊस नसेल आणि तुम्हाला असा चांगला व्ह्यू भेटेल बघायला, जसा मला भेटला आहे. आणि आज तर आजच्या ट्रेकची जी मला इच्छा होती बघायची ती तर पूर्ण झाली आहे. आता फक्त एक कोकणकडा राहिला आहे बघायला, तो पण होईल याची अपेक्षा करतो मी. आणि आता आपण पुढे वाटचाल करू कोकणच्या कोकणकडाच्या दिशेने, कारण आपण इथूनच खाली उतरून कोकणकडाच्या दिशेने जाणार. हा जो रस्ता दाखवतो तुम्हाला दाखवतो, हा जो रस्ता आहे तो कोकणकडाच्या साईडने जातो. कोकणकडाला हा अशा प्रकारे आम्ही तिकडनं उतरलो आणि कला कोकणकडा साईडने निघालो आहे. आपल्याला शेवटची पाय स्टेप्स लागल्या, लोखंडी पायऱ्या. चला असं पुढे चालत राहू. तर मंडळी आपण फायनली कोकणकड्यावरती आलो आहोत आणि आपला आजच्या लिस्टमधला दुसरा मेन पॉईंट आहे तो हरिश्चंद्रगडचा कोकणकडा. तिकडे आपण आता वे आलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो व्ह्यू व्ह्यू कसा आहे तो कोकणगडाचा. हा बघा, हे सुंदर व्ह्यू आहे. हा बघा इथे हा कोकणकडा आहे. इथे आता बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा बॅरिगेट्स वगैरे लावले आहेत आणि इथून हा स्टार्ट होतो कोकणकडा. इथे सुंदर आहे बघा वातावरण इकडे, गाव वगैरे आहे. इकडे एक्सप्लोर करून थोडे फोटो वगैरे काढणार आहोत. सिनेमॅटिक व्ह्यू तुम्हाला दाखवतोच कोकणगडाचा. आणि ते एक्सप्लोर करून आपण आता आता केदारेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. म्हणजे खास वैशिष्ट्य आहे या हरिश्चंद्रगडाचे केदारेश्वर मंदिर आणि हरीश हरिश्चंद्रगड शिव टेम्पल ते एक मे मेन आहे. जे झास झाशी झास म्हणून राजा होता त्याने बांधलेलं एक तलाव पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. म्हणजे कुंड आहे, पौराणिक कुंड, ते पण तुम्हाला दाखवतो या व्हिडिओ. तर व्हिडिओ बघत राहा आणि मजा येईल तुम्हाला. चला.
हा I think कुठच्या तरी मंदिराचा चौथरा वगैरे असेल, त्याच्यामुळे तो चौथऱ्यात रूपात आता ग्रामस्थांनी वगैरे इकडच्या स्थायिक लोकांनी हे केलं आहे, चौथरा बांधून ठेवला आहे. आतमध्ये अजून कोणतं मंदिर वगैरे प्रस्थापित नाही केलं आहे, जे आहे ते तसं उभं करून ठेवलं आहे, कारण आपले अवशेष जपले पाहिजे, ते अजून पण जपतायत लोकं. आणि ते बघा मंदिर जे आपण सकाळी बघितलं होतं, हरे शिव शंकराचं मंदिर. आणि तिथूनच आपल्याला खाली गेलो की जे केदारेश्वर मंदिर आहे, हरिश्चंद्रगडाची खा खासियत असलेलं ते भेटणार आहे. आणि ते आहे ते कुंड, जे की झांज राजाने बांधलं होतं त्यांच्या स हे असताना, संपत्ती असताना. हे थांब थांब थांब, इकडनं जाऊया, असं जाऊया. तर ठीक आहे, चा तर अशा प्रकारे आपण तिकडे जाऊन बघू, दाखवतो तुम्हाला. आणि तिकडे एक म बडा गणपती मंदिर आहे, ते पण आता जाणार आहोत. तर बडा गणपती मंदिराकडे जाऊ आणि तिथून मग आपण खाली जाऊ. चला, ह्या रस्त्याने जायचं आपल्याला. इथून असा जाऊन ते ते जे केव्ज आहे तिकडेच एक बडा गणपती मंदिर आहे, ते आपण एक्सप्लोअर करून घेऊ. चला.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण हरिश्चंद्रगडाच्या केव्जमध्ये आलो आहोत, जिकडे आपला बडा गणपतीचं मंदिर आहे. तर ते तुम्हाला दाखवण्यात जात आहे. केव्ज आहेत प- पुरातन काळातील, सांगू शकत नाही कोणी बांधले आहेत आणि कोणत्या साली बांधले आहेत. हे बघा, हे केव्ज वगैरे आहेत खूप सारे, आठ व आठ केव्ज आहेत तिथे. आता तुम्हाला दाखवतो गणपती मंदिर. हा आहे गण बडा गणपती मंदिर. तर तिथून आपण चालत चालत असे गणपती, छोटा गणपती वगैरे बघत आता आपण केदारेश्वर टेम्पलकडे जाणार आहोत आणि त्याचा व्ह्यू बघणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी हे बघा, दोन राक्षसांची हे केलेलं आहे. आणि आता हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे, तिथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि ती बघा एक शिवलिंग आहे, ते आपण तिथे दर्शन घेऊन आतमध्ये देवाचं देऊळ तुम्हाला दाखवणार आहे.
तिथूनच खाली साईडला थोड्याच अंतरावर आपल्याला एक मोठं मंदिर भेटणार आहे, केदारेश्वर टेम्पल, ज्याचा शिवलिंगवरती चार एकाच खांबावर शिवलिंग अजून अस्तित्व आहे. आणि तो खांब म्हणजे हा बघा, या व्हिडिओत दाखवतो तुम्हाला, एकच खांब अवेलेबल आहे आता, कारण ते चार युग पैकी कलियुगचा खांब राहिलेला आहे असं म्हटलं जातं. ज्यावेळी कलियुगचा अंत होईल तेव्हा तो त्यावेळी हा पण खांब पडून जाईल.
थांबा थांब. हा, असंच जरा दोन मिनिटं.
अशा प्रकारे अशा प्रकारे आम्ही पुढे चालत हा आता कुंडाकडे आलो, नैसर्गिक कुंडाकडे. इथं हा झांज राजाने बांधला असावा असं आख्यायिकांचं आहे म्हणणं होतं. अशा प्रकारे आपण आता हरिश्चंद्रगड एक्सप्लोअर करून परतीचा मार्ग सुरू केला.
वाट रात्रीच्या वेळेस आपल्याला हा व्ह्यू भेटला नव्हता बघायला. अशा प्रकारे परतीचा प्रवास सुरू केला आणि आम्ही परत कसारा स्टेशनवरून आलो आणि तिथून आपण बस पकडली. तर धुक्याचं वातावरण होतं खूप, थोडा उशीर झाला होता आम्हाला, त्याच्यामुळे.
तर मंडळी, अशा प्रकारे होता आमचा हरिश्चंद्रगडचा अविस्मरणीय ट्रेक, नाईट ट्रेक, जो की आपला सक्सेसफुल झाला आहे आणि आपण खूप एन्जॉय केला. आपल्याला जे जे पॉईंट पाहिजे होते ते आपण कवर केले, जसं की तारामती पीक, Konkan Kada, Harihareshwar टेम्पल आणि केदारेश्वर टेम्पल आणि जहान राजाने बांधलेलं कुंड. आणि एकदम व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ तोपर्यंत येईल, तोपर्यंत बाय बाय.